आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
सात लाखामध्ये तुम्हाला तुमचे जवळजवळ दोन लाख रुपये वाचतात इथं जर तुम्ही बुक करताय. हजार.
तर तुमचं हे ॲग्रीबॉट कंपनीचं जे प्रोडक्ट आहे, ते जे ड्रोन फवारणी यंत्र आहे, काय त्याबद्दल थोडीशी माहिती सांगाल आणि त्याची किंमत?
ओके, सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा जो ड्रोन आहे फवारणीचा, स्वदेशी ड्रोन निर्माती कंपनी आपली आयोटेक कंपनीचा ॲग्रीबोट एम एक्स एम मॉडेल आहे, जे की दहा लिटर टँकवाला आहे. सात ते आठ मिनिटामध्ये एक एकर फवारणी करतो ऑटोमॅटिकली आणि मॅन्युअली दोन्ही पद्धतीने तुम्ही याच्या थ्रू फवारणी करू शकता. लिथियम आयन नावाची बॅटरी आहे, जे की टेस्ला कारमध्ये वापरली जाते. बॅटरी पंचवीस हजार दोनशे एम एचची आहे. एक बॅटरी फुल चार्ज झाल्यानंतर तीन एकर फवारणी करते आणि सात ते आठ मिनिटामध्ये एक एकर फवारणी करते दहा लिटर पाण्यामध्ये. तुमचा वेळ वाचवते, मेहनत वाचवते आणि थोडक्यात तुमचे पैसे पण वाचवतोय.
आहे ना, वीस
यामधून काही युवक याच्यामध्ये रोजगार उपलब्ध, त्यांना रोजगाराची संधी आहेत का?
तुम्ही शेतकऱ्यांना तुम्ही याला उद्योजक बनवू शकता याच्या थ्रू, की जेणेकरून तुम्ही एकरी फवारणी आठशे सातशे रुपये घेऊन तुम्ही वर्षाअखेरीस दोन सीझन मध्ये जरी फवारणी केली तरीही तुम्ही अकरा ते बारा लाख रुपये निव्वळ नफा याच्या पाठीमागे कमवू शकता.
काय किंमत आहे आणि याच्यावर लोनची काही फॅसिलिटी आहे का?
याच्यावरती लोनची फॅसिलिटी आहे, जे की वार्षिक व्याजदर सहा टक्के आहे, म्हणजे महिन्याला कमीत कमी फक्त अर्धा टक्का व्याजदर असणार आहे तुमचा. आणि लोनही आपण याच्यावरती करून देतोय. सबसिडी आहे, वैयक्तिक लाभार्थ्यांना चाळीस टक्के आहे, कृषी पदवीधर कुणी तुमच्या घरामध्ये असेल त्याला पन्नास टक्के आहे, महिला बचत गट, फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना ऐंशी टक्क्यापर्यंत आहे.
किती आहे सबसिडी, किती आहे? ग्रॅज्युएट मुलांना बी एस सी असतील तर केमिस्ट्री,
येस, बी एस सी वाल्यांना पन्नास टक्के, एम एस सी वाल्यांना पण पन्नास टक्के.
बी एस सी केमिस्ट्री चालतात.
हो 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 ॲग्रीमध्ये पन्नास टक्के आहे सगळ्यांना.
काय मोबाईल नंबर तुमचा?
अठ्ठ्याण्णव पाचशे बासष्ट दोनशे सहासष्ट.
कुठं आहे हा प्लांट?
वाघोलीमध्ये प्लांट आहे आपला, डिस्ट्रीब्युशन कंपनी वाघोलीमध्ये आहे.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.